आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालंय. या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या लाडक्या दैवताचं या ठिकाणी स्वागत करूया. ही हजारोंच्या संख्येने जमलेली गर्दी सांगते, नजर पुरत नाही. एवढ्या उन्हातही आलेली गर्दी हेच सांगतेय की महाविकास आघाडीचे आमचे शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय डॉक्टर अमोल कोल्हे हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, शरद पवार.
Hello, hello.
Mahavikas Aghadi, Mahavikas Aghadi. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. ही महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची महावज्रमूठ आहे. या केंद्र सरकारने आदरणीय पवार साहेबांवर, आमच्या दैवतावर, तसेच हिंदू हृदय सम्राट परमश्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल हाती घेऊन निर्भीडपणे वार करणारे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांवर, त्याचप्रमाणे सबंध भारत देशभर भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने संदेश देणारे माननीय राहुल गांधी यांच्यावर आणि दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
पण आमचे साहेब हे साहेब आहेत, कुणालाही घाबरणारे नाही. हा दबाव त्यांनी धुडकावून लावला, कारण हे वादळ आहे, महावादळ आहे, महाविकास आघाडीचं वादळ. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे पवार साहब कहते हैं, पवार साहब कहते हैं. महाविकास आघाडीची वज्रमुठ नाही कधी झुकणार, महाविकास आघाडीची वज्रमुठ नाही कधी झुकणार, दिल्लीच्या तख्ताला करा करा झुकवणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. माझ्या तमाम मतदार बांधवांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आवाज येतोय, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. या भ्रष्ट सरकारमुळे महागाईचा आगडोंब उसळलाय, बेरोजगारीचा आगडोंब उसळलाय, भ्रष्टाचाराचा आगडोंब उसळलाय, सबंध अंधाराचं साम्राज्य पसरलंय. पण या अंधाराच्या साम्राज्यात एकच प्रकाशाचा दिवा दिसतोय आणि त्या दिव्याचं नाव आहे शरद पवार. शरद पवार. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, या ओतूर नगरीत आमच्या दैवताचं, लाडक्या दैवताचं ऐतिहासिक स्वागत करायचंय. साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करायचे, सर्वांनी दोन्ही हात वर करायचे आणि साहेबांसाठी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, महाविकास महाविकास आघाडीचा. एकदा सर्वांची वज्रमूठ दिसू दे, सर्वांची वज्रमूठ. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. धन्यवाद.
धन्यवाद. हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. जय. धन्यवाद. सभेला आपण सुरुवात करूया आणि वेळेचं भान ठेवून लगेच.